दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
कल्पवृक्ष श्री स्वामी समर्थ मठ, सातभाई मळा, अहमदनगर.
मग आता जेव्हा स्थापना झाली ना तेव्हापासूनची तुम्हाला मी माहिती देते.
अच्छा, ही वास्तू किती जुनी आहे म्हणजे?
तो प्रश्न नाही, ती आमची पारंपरिक वास्तू आहे.
पारंपरिक आहे.
म्हणजे आता त्याच्या किती पिढ्या झाल्या ते काहीच सांगता यायचं नाही.
बरोबर बरोबर
पण ही जी वास्तू आहे ही आध्यात्मिक शक्तीने भारलेली आणि हे आम्हाला शंकर महाराजांनी माझ्या वडिलांना सांगितलं.
बरोबर
ती आमची राहायची वास्तू होती. हे 5 एकरचा मळा, त्याच्यातला तो मोठा बंगला, असं राजेशाही सगळं होतं.
बरोबर
पण महाराज आमच्याकडे यायचे म्हणजे मिरीकरांच्याकडे माझी आत्या दिलेली, मिरीकरांकडे आले की ते आमच्याकडे यायचे.
बरोबर. हां.
पण त्यांना इथं मन रमायचं त्यांचं, म्हणजे रात्र रात्र भजनं चालायची.
अच्छा. हं.
आणि त्यांनी सांगितलं होतं की हे अत्यंत पवित्र स्थान आहे, मग प्रपंच असा फारसा तिथं कोणाचा होणार नाही, कारण ते आध्यात्मिक शक्तीने भारलेली आहे.
हं. बरोबर.
मग पुढे माझे वडील लोणावळ्याला शिफ्ट झाले, अनेक घटना घडल्या. मग शंकर महाराजांनी त्यांना सांगितलं की ह्या वास्तूत दत्त संप्रदायाचं सगळं आणि नाथ संप्रदायाची अनेक काय म्हणतात निर्गुण निराकार म्हणा किंवा विदेही म्हणा, अशा अनेक शक्तींचं आगमन निगमन आहे.
अच्छा. हं. बरोबर.
तसे अनुभव पण खूप आले माझ्या आईला वडिलांना भरपूर आले अनुभव. आणि मग पुढे कालांतराने आम्ही इथं कोणी राहत नव्हतो, गव्हर्नमेंट ऑफिसला भाड्याने दिलं, 2-3 PWD झालं, सॉईल कॉन्झर्वेशन झालं, असे सगळे ऑफिसेस होते.
अच्छा. हं.
पण मला 95 साली साधारण महाराजांनी लाईव्ह असं दाखवलं की मी इथं आहे म्हणून.
हो, हो, हो.
आणि आमच्या घराण्यात 5 पिढ्यांपासून, म्हणजे सासरी या 5 पिढ्यांपासून स्वामींची उपासना आहे.
वाह!
केस तर तुम्हाला माहिती असेल, केज हां केजकर स्वामी, तर ते माझे पणजे सासरे केजकर स्वामी.
हो, केचकर स्वामी, केचकर स्वामी. आहा! बघा.
तर त्याच्यामुळे स्वामी आमच्या घरातच आहे.
<laughs>
पण मग त्यांनी मला सांगितलं मी इथं आहे आणि हे माझ्या माहेरचं आहे सगळं, मी इथं सगळं सोडून इकडं आले, मग इथंच थांबले.
वाह!
मग ते स्थापना त्यांच्या आदेशानेच झाली, दत्त जयंतीला झाली. म्हणजे दत्तस्वामी वेगळे नाही हे प्रत्येक क्षणाला त्यांनी समजून सांगितलं मला.
हं. हं, हं. Yes, yes.
याच्यात काही फरक काहीच नाही आहे, तत्व एकच आहे आणि सगळं एकच आहे. मग 4 साली स्थापना झाली पादुकांची.
अच्छा. हां.
गुरुतत्वाला पादुका जास्त महत्त्वाच्या ना, तर त्या स्वामींच्या पादुका जशा केजला आहेत ना तशाच इथं आहेत अगदी सेम.
बरोबर. हं, हं. अच्छा, अच्छा.
मी मकरानाहून करून आणल्या त्या. आणि 4 साली आम्ही स्थापना केली.
ओके.
तेव्हापासून मठात इथं उपासना करतोय.
शंकर महाराज स्वतः आलेले तिथे?
मग राहत होते इथं, राहत होते इथं.
राहत होते इथे. तुम्ही तुम्ही कोणी पाहिलेले आहेत म्हणजे?
हो नाही, त्यांचा म्हणजे माझा जन्म झाला तेव्हा त्यांची समाधी 47ला ते समाधीस्थ झाले ना तेव्हा.
47मध्ये. अच्छा.
पण मग वडील आई सांगायचे ना त्यांचं त्यावेळेस ते असे खूप महाराज म्हणून असं काही वाटायचं नाही, पण वडिलांच्या पाठीवर बसून यायचे ते कित्येक वेळेस आशीर्वाद करत.
कसे? तुमच्या वडिलांचं नाव काय?
माझं त्यांना आप्पासाहेब सातभाई म्हणायचे.
आप्पासाहेब सातभाई.
सातभाई.
अच्छा, अच्छा, अच्छा. आणि आपलं पूर्ण नाव?
माझं सुनंदा देशपांडे, सुनंदा अरविंद देशपांडे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मला आकाच म्हणतात तिकडं सगळं.
अक्का. स्वामींची इच्छा होती आपली भेट होणार.
तिथून पुढे अनेक अनुभव. आणि आता कसं हे ओपन झालेलं आहे, सगळ्यांना आता येतात जातात, नाही तर आमच्या आमच्या घरापुरते अनुभव होते.
हां. नाही, बरोबर, बरोबर.
आता सगळ्यांना त्याचं एनर्जी आहे ना ती
नाही, आहे एकदम पीसफुल वाटतं एकदम मला खरंच छान.
पीसफुल आणि अगदी आवश्यक तेवढेच लोक येतात.
हो, हो. अच्छा, ते त्यांच्या इच्छेने येतात.
गर्दी गोंधळ त्यांच्या इच्छेने, त्यांच्या इच्छेशिवाय नाही.
त्यांच्या इच्छेने येतात.
मी सुद्धा जाऊ शकत नाही असं आहे.
<laughs>
बिलकुल नाही, इथंच थांबते मी, त्यांच्या इच्छेशिवाय काहीच नाही. आणि एक एक स्टेप महाराज शिकवत राहतात. तुम्हाला सांगते माझा अनुभव, त्यांचा फ्लो असा आहे की अंतर्मनात म्हणजे मुळातच आध्यात्मिक शक्ती ही विज्ञानातनं त्यांनी शिकवलेली.
हं, हं. बरोबर.
कुठेही भ्रामकपणा नाही, कुठेही संदेह नाही, कुठेही मनाचे खेळ नाही.
बरोबर.
अगदी महाराज प्रत्येक क्षणाला देतातच, ज्ञान देतात.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ते इथे आहे, तुम्हाला जगात कुठेही नाही मिळणार, ते इथं मला मिळतं.
<laughs>
त्याच्यामुळे मी इथंच आहे कायम.
नाही, खरंच भाग्यवान आहे नशिबान आहे ज्या ह्याच्यात
अजून हो हो, खूप चांगलं आहे. म्हणजे जगात तुम्ही काहीही घेऊ शकाल, पण हे नाही मिळणार तुम्हाला.
हे नाही मिळत आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अशक्य प्राय गोष्ट आहे हे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचा.
त्याच्या
आभारी आहे.
नाही आभार काय.
<laughs> नाही, हे कधीतरी रेअर रेअर मुवमेंट असतात हे.
2 कोटी 21 लाख.
2 कोटी 21 लाख, 21 वर्ष कंप्लीट झाली मॅडम.
हां, असं 21 वर्ष कंप्लीट झाले.
हां, हां.
म्हणजे मंत्र ह्याच्यासाठी सोडला आहे की विश्वकल्याण आणि मठाची सुरक्षितता.
बरोबर.
कारण जिथं चांगलं असतं तिथं वाईट आपोआपच येतं आणि मग त्याचा त्रास होतो फार.
हो. हो.
तर त्याच्या सुरक्षिततेसाठी, भरभराटीसाठी आणि विश्वकल्याणासाठी अशासाठी हे संकल्प सोडून हा मठ आम्ही आपलं सुरू केलं आहे.
बरोबर.
तुम्ही जर त्याच्यात काही सहकार्य केलं तर खूपच छान. नामजपाचं मंत्र अगदी सोपं आहे, श्री दत्त श्री स्वामी समर्थ.
श्री दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे.
हां, बस, श्री दत्त श्री स्वामी समर्थ. आणि मग साधारण 8 दिवसांनी 15 दिवसांनी तुमच्या जेवढ्या माळा होतील तेवढं तुमचं नाव आणि हे मला इकडं कळवलं तर मी ते काउंट करून आमच्या ह्याच्यात ते घालीन असं.
अच्छा.
फक्त जाताना आता तिथं संकल्प एवढा सोडून जायचा की आम्ही हा मंत्र सुरू करत आहोत आणि ह्या गोष्टीसाठी करतोय की विश्वकल्याण आणि या मठाची सुरक्षितता राहील, बस.
चालेल चालेल. बरोबर. सुरक्षित आहे.
तर तुम्ही पण सगळ्यांनी त्यात भाग घेतला ना तर खूप छान आहे.
नाही खरंच.
आणि मग त्यानंतर मग हे कंप्लीट झालं एक महिनाभर मग कार्यक्रम आहेत. मग गणेश यागापासून सुरू करणार, गणेश याग, विष्णू याग, रुद्रयाग आणि हवन.
अरे वा.
याचं दशांश हवन करावं लागेल ना मंत्राचं. तर त्याचं मग याचं म्हणजे तो जवळजवळ 15 दिवस ते चालेलच मग.
बरोबर बरोबर. ओके.
तर एक महिनाभर तो कार्यक्रम राहील आणि जे जप करतील त्यांनी हवनाला बसायचं मग, जसं त्यांची वेळ म्हणजे क्रम लागेल तसा तशा पद्धतीने.
बरोबर बरोबर. बरोबर.
आता त्याची सुरुवात आम्ही आता या कार्यक्रमाची आतापासून सुरूच करतोय. तुम्ही हा जप केला तर फार छान होईल.
स्वामींची इच्छा स्वामी करून घेते.
हां, हो, स्वामी करून घेतील नक्की 100.
स्वामींची इच्छा स्वामी करून घेणार. अच्छा, इथे समजा स्वामी भक्तांना यायचं असेल तर एक्झॅक्टली पत्ता काय, म्हणजे एक्झॅक्टली इथला?
आता हे बघा, कल्पवृक्ष श्री स्वामी समर्थ मठ, सातभाई मळा, दिल्ली दरवाजाजवळ, अहमदनगर.
हं. अच्छा, दिल्ली दरवाजाजवळ आहे, अहमदनगर.
आणि त्या पलीकडे माझा एक नंबर ह्याच्यात लिहून ठेवा तुम्ही, फोन नंबर. म्हणजे समजा प्रॉब्लेम आला तर मला फोन केला तर मग मी गाईड करू शकते ना, की असं आहे, असं आहे, असं सांगू शकते ना.
चालेल चालेल.
यांना चहा करायचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.